शेगाव गावी वसले गजानन, स्मरणे त्यांच्या हरतील विघ्न. म्हणून स्मरा अंतरी सद्गुरूला, नमस्कार माझा श्री गजाननाला, नमस्कार माझा श्री गजाननाला. माझे चित्त माझे मन बोले जय गजानन. जीवनातील प्रत्येक क्षण गजाननाला अर्पण, गजाननाला अर्पण. गजानन महाराज यांच्या प्रकट होण्याची कथा. श्री गजानन महाराजांचा जन्म कुठे व कधी झाला हे अज्ञात आहे. परंतु गजानन महाराज माघ वद्य सात शके अठराशे तेवीस फेब्रुवारी अठराशे अठ्ठ्याहत्तर या दिवशी ऐन तारुण्यात ते शेगाव, जिल्हा बुलढाणा येथे दिगंबरावस्थेत दृष्टीस पडले. त्यावेळी ते देवीदास पातुरकरांच्या मठाबाहेर उष्ट्या पत्रावळीतील शीते उचलून खात होते. ह्या संदर्भात दासगणूंनी लिहिले आहे, कोण हा कोटीचा काहीच कळेना, ब्रह्माचा ठिकाणा कोण सांगे, साक्षात ही आहे परब्रह्ममूर्ती, आलीसे प्रचिती बहुतांना. जसा कुशल जवाहीर कोळसाच्या तुकड्यांमधून अनमोल हिरा शोधून काढतो, त्याप्रमाणे बंकटलाल आगरवाल ह्याने त्यांचे महत्त्व ओळखले. त्याला महाराजांचे प्रथम दर्शन झाले ते असे: दंड गर्दन पिळदार, भव्य छाती दृष्टी स्थिर, भुकुटी ठाई झाली असे. जेव्हा बंकटलालने त्यांना जेवणाविषयी विचारले त्यावेळी महाराजांनी नुसतेच शून्य दृष्टीने त्याच्याकडे पाहिले, कारण महाराज त्यावेळी तुर्या अवस्थेत होते. तुर्या अवस्था म्हणजे जागृती, म्हणजे जागे असणे, सुसुप्ती म्हणजे झोपणे आणि स्वप्नावस्था ह्या तीन अवस्थांचा पलीकडील स्थितीस तुर्यावस्था अथवा वर्यस्थिती अथवा सहज समाधी असे म्हणतात. महाराज एक महान आणि असामान्य असे योगी आहेत ह्यांची बंकटलालला तत्काळ आणि मनोमन खात्री पटली. त्या महान भक्ताने त्यांचे श्रेष्ठत्व ओळखून त्यांना स्वगृही आणले. जेथे संताचा वास तेथेच भगवंताचा निवास ह्या उक्तीप्रमाणे बंकटलालचे घर झाले असे पंढरपूर. लांब लांबून या दर्शनास येती लोक ते पावती समाधान. बंकटलालचे घर भक्तांनी दुमदुमून गेले. जरी पाहिले काही महिने श्री गजानन महाराज बंकटलालकडे राहिले तरी देखील सच्चा परमहंस संन्यासाप्रमाणे काही कालानंतर त्यांनी त्यांचे वास्तव्य तिथून बदलून गावातील मारुतीच्या मंदिरात स्थिर केले. संत हे उपधिरहित असल्याकारणाने गजानन महाराज देखील उपाधीपासून दूर राहण्याकरिता अनेक वेळा मठ सोडून कुठेतरी भटकंती करण्यास निघून जात. शेगावात राहून महाराजांनी अनेक लीला करून लोकांचे कल्याण केले व त्यांना भक्तिमार्गाला लावले.
सद्गुरू अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ हे गजानन महाराजांचे सद्गुरू होते. या संदर्भात असे सांगितले जाते की ज्या दिवशी तरुण वयातील गजानन महाराज श्री स्वामींना भेटण्यास अक्कलकोटला येणार होते त्या दिवशी श्री स्वामी अतिशय आनंदात होते. तसेच दुरून गजानन महाराजांना सतरा अठरा वर्ष वयाचे येताना पाहून ते अतिशय आनंदाने उद्गारले, गणपती आला रे. त्यावर त्यांनी गजानन महाराजांना स्वतःच्या मांडीवर बसवून घेऊन त्याचे प्रेमाने स्वागत केले. असे सांगितले जाते की केवळ एकच महिना गजानन महाराजांना स्वतःजवळ ठेवून घेतल्यानंतर श्री स्वामींनी तारुण्यावस्थेतील गजानन महाराजांना आध्यात्मिक कार्याची दिशा दाखवण्यासाठी सटाणा येथील थोर सत्पुरुष देव मामलेदार यांच्याकडे पाठवले. देव मामलेदारांनी महाराजांची अध्यात्मिक विषयक जाणीव समृद्धी केली आणि पुढील कार्याची दिशा व स्वरूप स्पष्ट करून सांगितले. त्याच्या सूचनेनुसार महाराजांनी पुढे आपले कार्यक्षेत्र शेगाव येथे निश्चित केले. देहत्याग करण्यापूर्वी महाराज म्हणाले, मी गेलो ऐसे मानू नका, भक्तीत अंतर करू नका, कदा मज लागी विसरू नका, मी आहे येथेच. दुःख न करा यत्किंचित, आम्ही आहोत येथेच. तुम्हा सांभाळण्यापरी सत्य तुमचा विसर पडत नसे. त्यामुळे जरी गजानन महाराजांनी समाधी घेतली तरी आजही त्यांच्या भक्तांना त्यांची कृपा, प्रेम, आशीर्वाद आणि मार्गदर्शन लाभत आहे. खरे तर अठराशे अठ्ठ्याहत्तर मधली गोष्ट. महाराज प्रकट कसे झाले? शेगावच्या पातुरकरांच्या घरी एक कार्यक्रम होता. साऱ्या गावालाच जेवणासाठी निमंत्रण होते. पंचपक्वाने बनवली होती. पंगती सुरू होत्या. वापरून झालेल्या पत्रावळी बाहेर एका ठिकाणी गोळा करून ठेवल्या जात होत्या. अचानक एक तेजस्वी तरुण येथे अवतरला. त्याच्या अंगावर एकही वस्त्र नव्हते. तो त्या खरकट्या पत्रावळीतील अन्नपदार्थ खाऊ लागला. त्याच्याजवळ पाणी पिण्यासाठी एक तुंब आणि मातीची चिलम होती, परंतु चेहऱ्यावर अपार समाधान आणि शांती होती. बंकटलाल अग्रवाल आणि दामोदर पंत कुलकर्णी या त्याचवेळी तिथून जात होते. त्यांचे लक्ष त्यांच्याकडे गेले. त्यांना वाटले हा कोणी विक्षिप्त असावा, पण त्या तरुणाच्या मुद्रेवरील तेज विलक्षण होते. सर्व सृष्टीत परमेश्वर. अगरवालांनी पातुरकरांकडून पंचपक्वानांनी भरलेले ताट आणले आणि त्या तरुणासमोर ठेवले. खूप आग्रह केल्यावर अखेर त्या तरुणाने सर्व पक्वाने एकत्र केली आणि खाऊन टाकली. नंतर तो जनावरांसाठी भरून ठेवलेले पाणी पिऊ लागला. ते पाणी घाण आहे, ते पिऊ नका, दामोदर पंत कुलकर्णी म्हणाले. घाण व स्वच्छ पाणी दोन्ही सारखेच. उष्टे, खरकटे व पंचपक्वाने एकच. सर्व सृष्टीत परमेश्वर आहे. घाण पाणी म्हणजेच परमेश्वर, स्वच्छ पाणी म्हणजेही परमेश्वर आणि पाणी देणाराही परमेश्वर आणि पाणी पिणाराही परमेश्वरच, तो तरुण म्हणाला.
हे ऐकताच बंकटलालांची खात्री पटली की हा कुणी सामान्य तरुण नव्हे, हे कोणी विरागी साधू पुरुष आहेत. ते दोघे त्यांचे पाय धरण्यास धावले. तोवर ते विरागी साधू अदृश्य झाले. हे साधू पुरुष होते साक्षात गजानन महाराज आणि ते शेगावात अवतरले. तो दिवस होता शके अठराशे मधील माघ वद्य सप्तमी अर्थात तेवीस फेब्रुवारी अठराशे अठ्ठ्याहत्तर. या दिवशी लोकांना त्यांचे प्रथम दर्शन झाले. ते मूळ कोण, कुठले, कुठून आले याविषयी कुणालाही काहीही माहीत नाही. महाराजांचा भक्ती उपदेश. श्री गजानन महाराज हे दिगंबर वृत्तीतील सिद्धकोटीला पोचलेले महान संत होते. मिळेल ते खावे, कुठेही पडून राहावे, कुठेही मुक्त संचार करावा असे त्यांचे वर्तन होते. ते गुढी, परमहंस, संन्याशी, जीवनमुक्त असे महान संत होते. गणगण गणात बोते हा त्यांनी दिलेला मंत्र होता. त्यामुळेच त्यांचे नाव गजानन महाराज पडले. महाराजांनी कर्ममार्ग, भक्तिमार्ग आणि योगमार्ग हे तीन मार्ग जीवात्म्याला आत्मज्ञान प्राप्त करून देतात असे सांगितले. अक्कलकोट स्वामींचा उपदेश. असं म्हणतात की अक्कलकोट स्वामींनी गजानन महाराजांना आज्ञा केली, तू विदर्भात जा आणि शेगाव या प्रा गावी प्रगट हो. तिकडच्या लोकांना नामस्मरणाचे महत्त्व पटवून दे. नामस्मरण हे एक चिलखत आहे. नियतीने कितीही वार केले तरी आत कुठेही जखम होत नाही. शेगावला जाण्यापूर्वी नाशिकला जा, तिथे श्रीरामांचे दर्शन घे आणि तिथल्या देव मामलेदाराला भेट आणि मग पुढे जा. महाराज नाशिकला आले. श्रीराम मंदिरात जाऊन त्यांनी दर्शन घेतले. त्यांनी उंबरठ्यावरती डोके ठेवले तर मंदिरातली घंटा आपोआप वाजू लागल्या. हे पाहून मंदिरातला पुजारी घाबरला. हे असं भलतंय काय होतंय असं मनात म्हणत त्याने श्रीराम प्रभूसमोर हात जोडले आणि फुले वाहिली. आश्चर्य म्हणजे श्रीरामचरणी वाहिलेली फुले गजानन महाराजांच्या मस्तकावर येऊन पडली. हे पाहून पुजारी गाभाऱ्यातून बाहेर आला आणि त्याने महाराजांच्या चरणी लोटांगण घातले. महाराजांनी त्याच्या डोक्यावरून आईच्या ममतेने हात फिरवला. अरे, तुझे जीवन पिंजरातल्यासारख्या पोपटासारखे झाले आहे. तुझ्या अंतरी अजूनही षडरिपू पशु बनून राहिलेले आहेत, त्यांना दूर कर. अखंड श्रीराम नाम घे आणि मुक्त होऊन जा. पुजाऱ्याने त्यांना साष्टांग नमस्कार घातला आणि उठून पाहतो तर काय, ती दिव्य विभूती तिथून अदृश्य झाली होती. महाराजांचे भक्तिकार्य. आपल्या अवतार कार्यातील बत्तीस वर्षांचा काळ गजानन महाराजांनी शेगावमध्ये व्यतीत केला. तरीही आवश्यकतेप्रमाणे ते अकोला, मलकापूर, नागपूर, अकोट, दर्यापूर, अकोली, अडगाव, पिंपळगाव, मुळगाव, रामटेक, नांदुरा, अमरावती, खामगाव या लहान मोठ्या गावातही जात.
उन्हा पावसातून वस्त्रविहीन अवस्थेत भरभर चालणाऱ्या महाराजांची चालगती गाठण्यासाठी त्यांच्या भक्तांना अक्षरशः धावावे लागे. महाराज आपल्या भक्तांसोबत वारीच्या निमित्ताने दरवर्षी पंढरपूर येथे जात असत. त्याचप्रमाणे नाशिक त्र्यंबकेश्वर येथेही नित्यनेमाने जात. नाशिक येथील कुशावर्त तीर्थाजवळील नीलांबिका देवीचा डोंगर तसेच ब्रह्मगिरी पर्वतावरही ते आवर्जून जात असत. ब्रह्मगिरी पर्वतावरील गहिनीनाथांची गुफा आणि निवृत्तीनाथाच्या मंदिराला महाराज आवर्जून भेट देत व तिथे काही क्षण घालवत. अद्वैत सिद्धांतवादी महाराज कुत्रा, गाय, घोडा ह्यांना वश करून चराचरात भगवंत भरून राहिला आहे हेही त्यांना सोदाहरण दाखविले. एका भक्ताला त्यांनी प्रत्यक्ष पांडुरंगाचे दर्शन घडविले होते. महाराजांनी दिलेले तीर्थप्राशन केल्यानंतर जानराव देशमुख हे भक्त मरणोन्मुख स्थितीतून बरे झाले. अनेक पाखंडी लोकांचे गर्वहरणही त्यांनी केले आहे. नाथ संप्रदायात नवनाथांनी जे चमत्कार केले त्यातलेच काही गजानन महाराजांनीही त्यांच्या अवतार कार्यात केलेले आढळतात. महाराज हे अद्वैत सिद्धांतवादी होते. त्यांना कोणालाही कधीच मंत्रदीक्षा दिली नाही. गजानन महाराज हे ब्रह्मज्ञानी, महान योगी, भक्तवत्सल होते. दांभिकतेचा त्यांना फार तिरस्कार होता. विठोबा घाटोळ नावाच्या त्यांच्या सेवेकराने ते जेव्हा महाराजांच्या दर्शनाला आलेल्या भक्तांना घुमारे घालणे, अंगात आल्याचे नाटक करून फसविणे असे प्रकार सुरू केले तेव्हा महाराजांनी त्याला धरून काठीने चांगलेच बदडून काढले. महाराजांची देववाणी. कोणत्याही घटनेविषयी सांगताना ते अचूकपणे ओव्या व ऋचा सांगून त्यांचे स्पष्टीकरण करीत असत. महाराज अंतर्ज्ञानी होते, मात्र त्यांनी कोणत्याही भक्ताशी थेटपणे फारसा संवाद साधला नाही. त्यांचे बोलणे भरभर परंतु त्रोटक असे. बोलत असताना समोरील व्यक्तींकडे न पाहता भिंतीकडे पाहत किंवा स्वतःमध्ये मग्न राहून ते बोलत असत. त्यांनी अनेक लोकांना दुःख, संकटे, रोग यापासून मुक्त करून सन्मार्गाला लावले. ते एक परमहंस संन्याशी तसेच उच्च कोटीचे विदेही संत होते. आज शेगावात त्यांच्या दर्शनाला येणाऱ्या असंख्य भक्तजनांना पाहून ह्या गोष्टीची नक्कीच खात्री पटते. विठ्ठलाच्या आज्ञेने त्यांनी शेगावलाच समाधी घेण्याचे ठरविले. आठ सप्टेंबर एकोणीसशे दहा रोजी ऋषी पंचमीच्या दिवशी त्यांनी शेगाव येथे संजीवन समाधी घेतली आणि त्यांचे समस्त भक्तगण दुःखसागरात बुडाले. महाराजांचे भक्तांवर अपरंपार प्रेम होते. देहत्यागानंतरही भक्तांना सांभाळण्याचे वचन महाराजांनी दिले आहे. देह त्यागून महाराज ब्रह्मीमूर्त ब्रह्मीभूत झाल्या कारणाने ते आता जगदाकार झाले आहेत. लाखो भक्तांना आजही त्यांची कृपा, प्रेम, आशीर्वाद आणि मार्गदर्शन लाभत आहे.
महाराजांचे समाधीस्थान असलेले शेगाव संस्थान आज जगाच्या नकाशावर दिमाखात उभे आहे. सर्व मंदिर व्यवस्थापनांना शिस्त, स्वच्छता आणि उत्तम व्यवस्थापन यासाठी शेगाव संस्थानाने एक आदर्शच घालून दिला आहे. गण गण गणात बोते हे भजन प्रिय सद्गुरु ते, या श्रेष्ठ गजानन गुरु ते तुम्ही आठवीत राहा याते. हे स्त्रोत नसे अमृत ते, मंत्राची योग्यता याते. हे संजीवनी आहे नुसते, व्यावहारिक अर्थ न याते. ज्या ज्या स्थळी हे मन जाय माझे, त्या त्या स्थळी हे निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. श्री समर्थ सद्गुरु गजानन महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरु श्री संत गजानन महाराज की जय.